या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
अन्नातून विषबाधा झालेल्या 170 पोलिस प्रशिक्षणार्थींची डॉ. ज्योती वाघमारे यांनी केली आस्थेने चौकशी. केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात सोमवारी रात्रीच्या जेवणानंतर तब्बल 170 प्रशिक्षणार्थींना उलटी, जुलाब, पोटदुखी अशा गंभीर त्रासाला सामोरं जावं लागलंय. तात्काळ सर्वांना सोलापूरच्या शासकीय व जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी संवेदनशीलतेनं तातडीनं चौकशीचे आदेश दिले. त्यांच्या सूचनेनंतर शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉ. ज्योती वाघमारे यांनी स्वतः रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी सर्व प्रशिक्षणार्थींची आस्थेनं विचारपूस करत उपचार व्यवस्थेचा आढावा घेतला. शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ. ऋत्विक जयकर, जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन डॉ. सुहास माने तसेच वैद्यकीय अधीक्षक डॉ. तोडकर, डॉ. कुलकर्णी यांच्याशी थेट चर्चा करून परिस्थितीचा तपशील जाणून घेतला. तसेच पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या पोलीस अधिकारी संगीत हत्ती आणि पोलीस निरीक्षक अमोल गवळी यांच्याशी प्रशिक्षण केंद्रातील सोयी सुविधांबद्दल चर्चा करून आढावा घेतला. उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधत तातडीनं योग्य उपचार देण्याचे निर्देश दिले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल 88 प्रशिक्षणांपैकी 79 जणांना डिस्चार्ज देण्यात आला असून 9 जण उपचाराखाली आहेत. जिल्हा रुग्णालयात दाखल 84 प्रशिक्षणार्थींपैकी 30 जणांना घरी पाठवण्यात आलंय. 54 जणांवर उपचार सुरू आहेत. सध्या 63 प्रशिक्षणार्थी दाखल असून सर्वांची प्रकृती स्थिर व धोक्याबाहेर आहे. यावेळी डॉक्टर वाघमारे यांच्यासोबत युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, दीपक पाटील, गजानन कदम, धनंजय मोरे, प्रसाद माने व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, जेवणामुळे मीडियम जास्त नाही होणार. आता बरं वाटतंय? कसे आहेत आपले डॉक्टर्स वगैरे सगळे? सगळ्यांची व्यवस्थित सोय झाली? व्यवस्थित काळजी घ्या, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सगळी यंत्रणा सोबत आहे आणि लागेल ती मदत आम्ही उपलब्ध करून देऊ. येतेस म्हणून तर तुम्हाला सांभाळतोय महाराष्ट्र पाठीवरती. इकडेपर्यंत. नमस्कार,
गर्दी सोडू नका, बस करा.
पण सकाळी जेव्हा आला तेव्हा
हो हो, हे तिघं रात्री आले, अर्ली मॉर्निंग.
पण यांच्यातलं कोणी गंभीर आहे? सगळे आउट ऑफ डेंजर. खरं तर सरकारी यंत्रणेला वॉर फुटिंगवर सगळं सांभाळणं हे खूप चांगलं आहे. असं काही मदत लागली तर डॉक्टर आमच्याशी संपर्क करा.
बेड कमी पडतायत सर आपल्याला. त्यांच्या संदर्भात काही प्रस्ताव देऊ शकत आहे मी पर्सनली प्रत्येकाला भेटले, प्रत्येकाशी बोलले, विचारपूस केली, तर कोणालाही त्रास होत नाही. त्यांना सुद्धा फक्त म्हणजे एक अंडर ऑब्झर्वेशन ठेवायचं म्हणून संध्याकाळपर्यंत मे बी त्यांनाही, म्हणजे सिव्हिल सर्जनची एक राऊंड झाली की संध्याकाळपर्यंत त्यांनाही डिस्चार्ज मिळतो. कोणालाही उलट्या नाही आहेत किंवा कोणालाही लूज मोशन्स नाही आहेत. आता इथे माझ्यासोबत डॉक्टर आहेत, मी एकदा त्यांना देते, तुम्ही बोला त्यांच्याशी. नीलमताई बोला.
हो. ताई नमस्कार, डॉक्टर कुलकर्णी बोलतो. हां हां, मॅडम, सगळे सगळे व्यवस्थित आहेत. काहीच कोणाला काही सध्या काही सिमटम्स नाही आहेत. आपण थोडंसं एक अंडर ऑब्झर्वेशन सिव्हिल सर्जन सरांचा एक राऊंड होईल आता, ते झालं की नंतर आपण डिस्चार्ज करणार आहोत. आणि आहेत ज्योतिताई पण. फूडमधून होण्याची शक्यता आहे मॅडम. आपण FDAला सांगून सॅम्पल्स आपण घेतलेले आहेत. हां, म्हणजे डिपार्टमेंटनेच घेतलेले आहेत, FDA तसं हे करेल. फूड हेच कल्प्रिट वाटत आहे. हां, ब्लड टेस्ट आपण बेसिक ब्लड टेस्ट आपण केलेले आहेत त्याच्या, म्हणजे टू रूल आउट काही आता सगळेच यंग जनरेशन आहे, त्यामुळे काही डायबिटीस वगैरे किंवा बाकी ब्लड टेस्टमध्ये कुठलाही काही डिरेंजमेंट काही नाही आहे. सगळे पॅरामीटर्स एकदम नॉर्मल आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. काही नाही आहे अशी काही, कारण आता सिमटम्स एकदम रिग्रेस झालेले आहेत. हो, आता ते PTCचे जे आहेत प्राचार्य आहेत आणि ती सगळी टीमच आहे, ते करतायत इन्व्हेस्टिगेशन.
हत्ती मॅडम आहेत, त्यांना सांगा.
हत्ती मॅडम इथे आहेत, आपल्याला बोलायला देतो.
हां.
नमस्कार ताई, पोलीस इन्स्पेक्टर हत्ती बोलते. टोटल ताई 1753 विद्यार्थी होते आपल्याकडे प्रशिक्षणार्थी. त्यातले 400 परवाच गेलेत. आता 1353 प्रशिक्षणार्थी आहेत आणि त्यांची मेस आपण सरकारीच मेस चालवतो, कॉन्ट्रॅक्टर वगैरे कोणीच नाही आहे. आणि
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध.
आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.